शेतकरी बांधवांनो, आम्ही आज आलेलो आहेत सिरसाळा, तालुका परळी, जिल्हा बीड या गावामध्ये. तर इथे एक प्रगतिशील शेतकरी महोदय आहेत, तर त्यांनी पट्टा पद्धतीने जे आहे ते ऊसाची लागवड केलेली आहे. सोबतच त्यांनी आणखीन एक नवीन प्रयोग अशा पद्धतीने केलाय की त्यांनी शेतामधलं जे काही ऊसाचं, सोबतच ते त्यांच्या शेतामध्ये जे काही खरीप हंगामातले किंवा रब्बी हंगामातले पारंपरिक पिकं आहे, हरभरा असेल, सोयाबीन असेल, त्याचं जे काही निघणारं कुठार आहे किंवा त्याचं जे काही गुळी आपण म्हणतो आपल्या भागामध्ये, तर ते गुळी सुद्धा बाहेरून तिकडून आणून जे आहे ते शेतामध्ये टाकून देतात. तर अशा पद्धतीनं हे जे काही पिकांचे उर्वरित अवशेष आहेत तर ते शेतामध्ये टाकल्यामुळं आणि ते कुजवल्यामुळं काय त्यांना फायदे झालेले आहेत, काही मशागतीला काही अडचणी येतात का, तर त्या संदर्भात त्यांचे जे आहे ते अनुभव जे आहे आता आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं पूर्ण नाव राजेंद्र नामदेवराव बाचपल्ले. माझा मोबाईल नंबर 99230 99281. ह्या अशा परिस्थितीत निसर्ग कोपलेला आहे. शेतकरी जर हुशार झाला तर निसर्गावर सहज मात करू शकतो. आपल्या माजलगाव पट्ट्यामध्ये दर 2-3 वर्षाला दुष्काळ होतो. ते दुष्काळ झालेला, त्या दुष्काळावर मात कशी करायची, आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर पिकाचा अवशेष त्या पट्ट्यात किंवा त्या त्या जमिनीला दिला तर ऑटोमॅटिक आपण दुष्काळावर मात करू शकतो. त्याच्यामुळे काय होते, जमिनीची सुपीकता वाढते, जीवाणू तयार होतात आणि पाणी 25% पाण्यावर 100% शेती आपण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ड्रीप पण असलं पाहिजे उसाला. ड्रीपमुळे आपल्याला लेबरवर मात करता येते आणि अनवॉन्टेड लेबरचा खर्च ड्रीपमुळे कमी करता येतो. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा पट्टा पद्धत ऊस लावतो तर आपल्याला जसं अन्न लागते, हवा लागते, सूर्यप्रकाश लागतो, त्याप्रमाणे ऊसाला पण हवा लागते, सूर्यप्रकाश लागतो. पट्टा पद्धत हवा जाते, सूर्यप्रकाश मिळतो, त्याच्यामुळे एकरी उत्पादन आपल्याला चांगलं मिळते.
तर शेतकरी बांधवांनो, 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा, तर सर्व आमची शेतकीची इथं टीम आहे. तर पूर्ण शेतकीच्या टीमच्या माध्यमातून या संदर्भात जे आहे ते प्रबोधन जे आहे ते करण्यात येत आहे. जसं शेतकरी महोदयांनी सांगितलं त्याप्रमाणे आता इथं हे आच्छादन झालेलं आहे. हे आच्छादन झाल्यामुळं कुठल्याही प्रकारचा तणाचा जो आहे तो प्रादुर्भाव इथं होत नाही. हा महत्वाचा विषय. आज आपल्या जमिनीमध्ये आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतं देतोय, पण ते उपयोग त्याचा आपल्याला लगेच दिसत नाहीये किंवा ते फार काही उपयोग तिथं होताना दिसत नाही, वाढीमध्ये फरक पडत नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपल्या जमिनीचा खालावत असलेला सेंद्रिय कर्ब. आणि हा सेंद्रिय कर्ब जर आपल्याला वाढवायचा असेल तर अशा पद्धतीनं पिकांचे अवशेष जर आपण इथं जर कुजवले तर ह्याच्यापासून जी काही तयार होणारा जो काही खत आहे तर त्याच्यामुळं सेंद्रिय कर्ब वाढीस इथं चालना भेटणार आहे. आणि मग जे काही आपण रासायनिक खतं वापरणार आहोत तर त्यांचा सुद्धा तिथं जे आहे ते इफेक्टिव्हनेस जो आहे तो वाढणार आहे. त्याच्यामुळं 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा यांच्या व्यवस्थापनाच्या वतीनं सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना आव्हान राहील की जसं ह्या शेतकरी महोदयांनी नियोजन केलंय त्याच पद्धतीनं आपणही आपल्या शेतातलं पाचट जाळू नये अशा पद्धतीनं त्याचं जे आहे ते आच्छादन करावं आणि आपल्या जमिनीची सुपीकता जी आहे ती आपण वाढवावी.